प्राचीन काळातील हरिश्चंद्र सध्या लोप पावत चाललेला अनमोल खजिना. सह्याद्रीच्या डोंगररांगेत असलेला हरिश्चंद्र पर्यटकांसाठी विशेष आकर्षणाचे केंद्र आहे. देशाविदेशातील पर्यटक तसेच निसर्ग अभ्यासक हरिश्चंद्राला आवर्जून भेट देतात, त्याला कारणच तसे आहे. संबंधित गडावर कोकणकडा, तारामती शिखर, रोहिदास शिखर, हरिश्चंद्राचे पुरातन मंदिर तसेच अतिप्राचीन पाण्यातील केदारेश्वराचे शिवलिंग असा भारतीय संस्कृतीचा अनमोल खजिना बघायला मिळतो. वैशिष्ट्य म्हणजे आदिमानवाच्या काळातील काही वस्तूंचे अवशेष संशोधकांना आढळून आले असल्याने हे ठिकाण जतन करणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु खेदजनक बाब म्हणजे हरिश्चंद्राची देखभाल पुरातत्व खात्याकडे असल्याने संबंधित खाते या प्राचीनकालीन गडाकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याने जीर्णावस्थेत असलेला हा अनमोल ठेवा अखेरच्या घटका मोजत असून या ऐतिहासिक गडाचे पुरातत्व खात्याने संवर्धन व जतन करावे, अन्यथा इतर खाजगी संस्थांना जतन करण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी खुबी गावाच्या सरपंच सौ उषा सुपे, उपसरपंच पोपट गावंडे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर गौरव घोडे, खंडू मुंडे, बाळू साबळे, अंकुश भोईर, गोरख भारमल, किरण भारमल, सखाराम भारमल, संतोष भारमल, सुरेश भारमल, भाऊ भारमल, दत्ता भारमल, तुकाराम घोगरे, प्रकाश सावळे, विनायक वाडेकर, नाना बोराडे, देवा उंडे, उमेश उंडे, सुभाष जगताप इत्यादी ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे केली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.